हाय फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. हे पहा, आम्ही कुठे आलेलो आहोत. पहा, पाहू शकताय तुम्ही, शेतात आलेलो आहोत. मावशीच्या गावाला आलेलं शेत आहे. असे असं आंब्याचं झाड वगैरे आहे, कढीपत्त्याचं झाड आहे,
हाय फ्रेंड, माझं बी दाखव जरा.
म्हणजे शेती आहे, असं वातावरण आहे. मैत्रिणींनो, पाहू शकता इकडे आंब्याची झाडं आहे.
माझा बी जरा दाखव. हाय फ्रेंड, हाय फ्रेंड, मी खेळायला लागलो रविवारचं.
हे आहे, हे असे आहे एकंदरीत वातावरण. डाळिंब वगैरे आहे, आंब्याचं झाड वगैरे आहे. हे असे चिंचेचे झाड आहे. हे असे अशोकाचे झाड आहेत. हे वरती असा जिन्ना यायचा असं आहे. एकंदरीत वातावरण पाहू शकताय मित्रमैत्रिणींनो. तुमच्याकडे कसं वातावरण आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे असं रामफळाचं झाड आहे, इथे पाहू शकताय रामफळाचं झाड, असं रामफळाचं झाड आहे. हे अशी पुढे अशोकाची झाड आहेत शोची. असा रस्ता आहे समोर.
माझं पण दाखव,
असे नारळाचं झाड आहे इथे समोर. खाली चिंचेचे वगैरे झाड आहेत. इकडे घर आहे, इथं बंगला आहे. वरती मी आलेले व्हिडिओ काढायला. पाहू शकताय कसं आहे वातावरण काय आहे.
माझं पण दाखव. हाय.
तुमच्याकडचं हे एकंदरीत वातावरण सांगा. हे पहा,
बघा माझा बॅलन्स बघा मित्रांनो, मला माझा दाखव बॅलन्स बघा मित्रांनो माझा.
ही फोर व्हीलर गाडी आहे काकांची.
मित्रांनो माझा बॅलन्स बघा, बॅलन्स.
हे पहा, डाळिंबाचं झाड आहे, आंब्याचं, डाळिंबाचं. हे आंब्याचं झाड आहे. तवर आलेलं आहे आंब्याला खूपच.
तर बघा मित्रांनो, माझी मम्मी चांगला व्हिडिओ काढते ना, कमेंट करून सांगू नका.
इथे कढीपत्त्याचं झाड आहे. अशा लाइटिंग वगैरे दिसतात शेतातलं. एकंदरीत वातावरण पहा, पाहू शकता एकंदरीत वातावरण आहे. मित्रमैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमचं वातावरण इकडचं कसं वाटलं तेही सांगा. चला तर मग बाय. लाईक, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय मित्रमैत्रिणींनो.